संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या ॲट द रेट कागल लाल लाईक ला करा व बेलदाबून सबस्क्राईब करा मतदान करा योग्य उमेदवाराला करा तुमच्या एका मतामुळे देशाचे आणि राज्याचे भविष्य घडेल योग्य आणि तुमच्या मनातील उमेदवाराला मतदान काय गंमत आहे नाही मी निवडणूक लढवतोय हो हे ऐकल्यानंतर तुमचं पित्त खवळ का हक्क आहे मला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत मला अधिकार दिलाय तो खुनी दरोडेखोर स्मगलर्स हे तुम्हाला खासदार आमदार म्हणून चालतात पण एक प्रामाणिक मराठी माणूस आज राजकारणात जातोय असं म्हटल्यानंतर जणू काही मी तुम्हाला नरकात आणि मसणात घेऊन चाललोय अशी प्रतिक्रिया का या देशात म्युन्सिपाल्टीत नोकरी करणारा शिपाई सुद्धा बारावी पास लागतो पण राज्याची धुरा संभाळणाऱ्या रा राजकारणाला शिक्षणाची अट नाही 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 ना� मी साक्षर निरक्षर या वादात जात नाहीये पण एके ठिकाणी साक्षरतेच्या नावाखाली कोट्यवधी रुपये खर्च करायचे आणि दुसरीकडे निरक्षर उमेदवाराला लोकशाहीच्या नावाखाली सूट द्यायची या सगळ्याची चीड न षण आहोत का आपण राजकारण हा बदमाशांचा शेवटचा अड्डा हे आपण मान्यच केलेलं आहे पण राजकारण हा बदमाशांचा अड्डा कोणामुळे झाला याचा कधी विचार केलाय राजकारणी चोर लाचखाऊ भ्रष्टाचारी उन्मक्त असं आपणच ओरडणार आणि पुन्हा पुढल्या खेपेला आपणच त्यांना निवडून देणार आम्ही मतदान करण्या कधीच सोडून दिलाय म्हणूनच तुम्ही जबाबदार आहात आजच्या राजकीय स्थितीला निवडणुकीची सुट्टी तुम्ही हॉलिडे म्हणून साजरी करता आणि त्याचा फायदा घेऊन हे राजकारणी पैसे आणि बोगस मतांच्या जीवावर पुन्हा पुन्हा पाच वर्ष आपल्या लोबाडायला मोकळे होतात प्रत्येक नगरसेवक आमदार खासदार हे तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील आहेत पण पण आपल्यापैकी किती जण त्यांना त्यांच्या कृत्याचा जाब विचारतात का नाही आपण त्यांना विचारत अरे बाबा तुमची भूक तरी किती तुम्हाला भस्म झालाय का किती खाल कळत नाही का तुम्हाला अडून काढून गाईचं दूध संपेल पण हे तर आता बैलाचं दूध काढत सुटलेत देख देथिंबिरीची देखो, जुडी सुद्धा पारखून घेणारे आपण राजकारणाच्या बाबतीत इतके गाफील का ऐऱ्या गैऱ्यांच्या हातात सत्ता देऊन मुर्दडासारखं गुडघ्यात माना घालून स्वतःच्याच मुलखात परक्यासारखं जगण्यासाठी जन्माला आलोय का आपण माझी राजकारणात यायची पात्रता नाही हे मी जाणतो पण आज तुम्हा लोकांना इथे एकत्र करण्यासाठी मला असं खोटं बोलावं लागलं बोला ना अच्छा आदमी आज एकच सांगतो जागे व्हा अजूनही वेळ गेलेली नाही आपल्या मनाशी पक्क करा मतदान हा हक्क बजावायचाच उमेदवार निवडताना त्याचं शिक्षण त्याची निष्ठा त्याची प्रामाणिकता त्याची सामाजिक जाणीव हे सगळं तपासून बघा तुमचं मत अमूल्य आहे ते देताना नीट विचार करून द्या आणि मग बघा तुम्हालाच तुमच्या शक्तीचा अंदाज येईल हे सगळे बदल लगेच घडणार नाही आहेत पण मला शंभर टक्के खात्री आहे आपण आज पाऊल उचललं तर येत्या काही वर्षातच आपल्या राज्याचा आरोग्यमंत्री एक डॉक्टर असेल अर्थमंत्री एक अर्थशास्त्र तज्ञ असेल आणि क्रीडा मंत्री एक खेळाडू असेल बजाव चाले